आपण पाहत आहात Action Maharashtra News.
येरवडा पोलीस स्टेशन अंतर्गत जेलमध्ये सुटून आलेल्या आरोपीने भाईची रॅली काढली होती. त्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर गोंधळ निर्माण झाला होता आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालं. त्याविरोधात पोलिसांनी रॅली काढलेल्या आरोपींवर गुन्हा दाखल केला, त्यांची धिंड काढली होती. या प्रकरणात तीन आरोपी फरार झाले होते. त्यांना देखील अटक करून जिथे दहशत माजवली होती तिथूनच त्यांची धिंड काढण्यात आली. प्रफुल्ल उर्फ गुड्ड्या गणेश कसबे, सव्वीस वर्ष, राहणार भीमज्योत मंडळ येरवडा. प्रथमेश संजय राठोड, एकवीस वर्ष, राहणार कामराजनगर येरवडा. बाबा भानुदास गवळी, तीस वर्ष, राहणार भीमज्योत मंडळ येरवडा याच्यासह घटनास्थळी जाऊन घटनास्थळाची पडताळणी करण्यात आली. तसेच गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या इतर आरोपीचा शोध व गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेल्या वाहनांचा शोध त्यांच्या मार्फतीने घेण्यात आला.
तिथून खाली कामाला पुढे गेलं की मग तिथून गेलो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.